आज ओमराजे निंबाळकर लोकसभेत बोलताना शेतकऱ्यांच्या प्रश्नावरती आक्रमक होताना दिसून आले. पंतप्रधान मोदींना देखील झुकते माप घ्यावे लागले आणि थेट लोकसभेतच शेतकऱ्यांना सरसकट मदतीचे आदेश द्यावे लागले. पाहूया ओमराजे नेमकं काय म्हणाले. माझ्या महाराष्ट्रातील शेतकऱ्यांची अवस्था बिकट असून दुष्काळाची झळ शेतकरी सहन करत आहे. PM किसान योजनेचा प्रचार आपण मोठ्या थाटामाटात केला, मात्र अनेक शेतकरी पात्र असून देखील त्या शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ मिळत नाही. पीक विमा 1 रुपयात भरून घेतला, मात्र 100% पिकांचं नुकसान होऊन देखील शेतकऱ्यांना पीक विमा मिळत नसल्याची तक्रार ओमराजे निंबाळकर यांनी केली. महाराष्ट्रातील शेतकरी हैराण आहे. खरीपामध्ये पाऊस नसल्यामुळे आणि आज रब्बीत अतिवृष्टीमुळे शेतकरी भिकेला लागला आहे. मात्र हे केंद्र सरकारकडून कोणत्याही प्रकारची मदत या शेतकऱ्यांना देण्यात आली नाही. जर सरकारमध्ये काही लाज असेल तर शेतकऱ्यांना तातडीनं मदत करा, अशी भूमिका खासदार ओमराजे यांनी घेतली. याला परिउत्तर देताना मोदी म्हणाले की शेतकऱ्यांना थेट त्यांच्या खात्यावरती आम्ही मदत करतोय. राज्य सरकार कुणाचंही असो, केंद्र सरकारकडून निपक्ष मदत शेतकऱ्यांना देण्याचं काम आम्ही करतोय आणि तसे आदेश देखील दिलेले आहेत. आम्ही कदापिही शेतकऱ्यांना वाळवंटात सोडणार नाही, असं देखील पंतप्रधान नरेंद्र मोदी म्हणाले. याविषयी तुमचं मत आम्हाला नक्की कमेंट करा. हा व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करा.